महाराष्ट्र राज्य समता शिक्षक परिषदेची जिल्हा सहविचार सभा मातोश्री रमाबाई कन्या विद्यालय नाशिक येथे नुकतीच पार पडली आहे. सभेचे अध्यक्षस्थान जिल्हाध्यक्ष वाल्मिक कापडणे यांनी भूषवलंय, तर राज्याध्यक्ष भाऊसाहेब आहिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्येष्ठ कामगार नेते करुणासागर पगारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्राचे अध्यक्ष नितीन भुजबळ, सचिव डॉक्टर संजय जाधव यांच्या हस्ते संघटनेचे राज्य अध्यक्ष भाऊसाहेब आहिरे व जिल्हा अध्यक्ष वाल्मिक कापडणे, सरचिटणीस विजय जगताप, जिल्हा समन्वयक प्रल्हाद पवार, कोषाध्यक्ष नवनाथ आढाव यांचा जिल्हा कार्यकारिणीवर निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना जिल्हाध्यक्ष वाल्मिक कापडणे यांनी संघटना वाढीसाठी तालुका मेळावे आयोजित करून संघटना बळकट करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती दिली. शिक्षकांच्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचंही त्यांनी आश्वासन दिलं. यानंतर सभेचं कामकाज करण्यात आलं. जिल्हा सरचिटणीस विजय जगताप यांनी मागील सभा इतिवृत्ताचं वाचन केलं. सहविचार सभेत पुढील विषयांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सुरू केलेल्या मॉडेल स्कूल उपक्रमात पाठिंबा देत त्यांचाही सत्कार करण्याचा ठराव करण्यात आला. वीस एप्रिल रोजी होणाऱ्या एफ एल एन परीक्षेबाबत फेरविचार करावा. मॉडेल स्कूल उपक्रमातील शिक्षकांना पालक व स्वयंसेवी संस्थेकडून मदत मिळवण्याचा आग्रह करू नये. सेवानिवृत्त शिक्षक कर्मचाऱ्यांचे प्रलंबित पेन्शन प्रकरणी लवकर निकाली काढण्यासाठी प्रयत्न करणं. वरिष्ठ वेतनश्रेणी लाभार्थी शिक्षक कर्मचारी फरक बिले निकाली काढणे. भविष्य निर्वाह निधी एकूणात जमा हिशोब लवकर शिक्षक कर्मचाऱ्यांना कळवणं, फंड स्लिप उपलब्ध करून देणं, शिक्षकांचे मासिक वेतन विलंब होत आहे त्यावर योग्य ती कार्यवाही करावी. सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी विनंती बदली प्रकरणी शिक्षकांमध्ये संभ्रम असून त्याबाबत प्रशासनाने योग्य मार्गदर्शन करावं आदी विषयांचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी शिक्षणाधिकारी यांना देण्याचं निश्चित करण्यात आलं. मेळाव्याला जिल्हा कोषाध्यक्ष नवनाथ आढाव, राजकुमार चव्हाण, अनंत बिऱ्हाडे, भागवत गायकवाड, सुखदेव ठाकरे, दीपक आहिरे आदींसह जिल्हाभरातील सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.